शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 13 मे आणि सोमवार. सोमवारच्या दिवशी कापूस भावामध्ये बऱ्याच बऱ्याच प्रमाणात बहुतांशी बदल होत असतो आणि आज तो बदल काही प्रमाणात आपल्याला बघायला मिळत आहे. आज कापसाच्या बाजारभावात किंचित का होईना वाढ होताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये ताजे कापसाचे बाजारभाव काय मिळताना दिसत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपण. ते पावतीसहित दाखवतो, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा सोयाबीनची बातमी सांगतो, लगेच कापसाचे बाजारभाव सांगतो. दराअभावी शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच पडून, आवक घटली, दर 4,500वर पोहोचेना. यवतमाळ. खरीप येऊन ठेपलेला असतानाही सोयाबीनचे दर अद्याप 4,500वर पोहोचले नाही. परिणामी शेतकऱ्यांनी अजूनही शेतीमाल घरातच ठेवला आहे. सोयाबीनच्या दरात सातत्याने घसरण होत गेल्याने अजूनही विदर्भातील जवळपास 30% शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच आहे. सोयाबीन विदर्भातील शेतकऱ्यांचे दुसरे हुकमी पीक आहे. कापसानंतर सोयाबीनचा पेरा यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, नागपूर आदी विदर्भातील जिल्ह्यात गेल्या काही वर्षात वाढला आहे. अडचणीच्या काळात सोयाबीन पिकाने शेतकऱ्यांना आधार दिला आहे. यंदा अतिवृष्टी, सततच्या पावसामुळे खरीप हंगामाला फटका बसला. कापूस, सोयाबीन, तूर आदी पिकाचे नुकसान झाले. अतिपावसाने पिकाची वाढ खुंटल्याने उत्पन्नातही घट झाली, त्यात भाव कमी आहे. मित्रांनो, एकदा कपाशीचे स्पॉट भाव बघू. MCXमधील कापसाचे स्पॉट राजकोट, यवतमाळ, जालना भाव गेल्या सप्ताहात 1.6 टक्क्याने घसरून रुपये 57,300वर आले होते. या सप्ताहात 0.2 टक्क्याने वाढून रुपये 57,420वर आले आहेत. जुलै फ्युचर्स भाव 0.2 टक्क्याने वाढून 59,060वर आले आहे. सप्टेंबर फ्युचर्स भाव 61,800वर आले आहे. ते स्पॉट भावापेक्षा 7.6 टक्क्याने अधिक आहे. कापसाचे हमीभाव मध्यम धाग्यासाठी प्रति क्विंटल रुपये 6,620 व लांब धाग्यासाठी रुपये 7,020 आहे. सध्याचे स्पॉट व फ्युचर्स भाव यापेक्षा अधिक आहे. चला वळूया मित्रांनो आजच्या ताज्या कापूस बाजार भावाकडे. पावत्या दाखवतो तुम्हाला. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी दोन काटे आहे. 6,300ची फरतळ कापसाची आणि 7,525ची सुपर कापसाची पावती आहे. पुढची एक पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7,560 रुपयाची एक पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर अजून एक पावती बघा, ज्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी 7,565 रुपयापर्यंत कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. अजून एक पावती आपण बघू मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7,580 रुपयाची सुद्धा एक पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतचीच आज 7,590 म्हणजे जवळपास 7,600पर्यंत दर आहे. इथे 7,500पर्यंत दर चालू होता, 100 रुपये भाव वाढलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सौदापट्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू 7530 रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर सौदापट्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू 7520 रुपयाची अजून एक पावती तुम्हाला शेतकऱ्याची आपल्याला बघायला मिळत आहे. अजून एक पावती दाखवतो ज्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू 7560 रुपयापर्यंतचा भाव या ठिकाणी कापसाला मिळताना दिसत आहे. मित्रांनो, देऊळगाव राजाचा जर विचार केला तर आज लोकल कापूस 300 क्विंटल कापसाची आवक होऊन 7465 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया, ज्याच्यामध्ये अमरावती येथे 50 क्विंटल कापसाची आवक होऊन 7250पर्यंत दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, अजून भरपूर बाजार समित्याचे अपडेट येणं बाकी आहे, ती अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.